जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला पाहूया दोन मे गुरुवार लासलगाव, सोलापूर, पुणे येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे सविस्तर पाहू आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती लासलगाव दिनांक दोन मे गुरुवार. एकूण कांदा आवक एकसष्ट गाडी आहे. कमीत कमी दर भेटला आहे चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे पंधराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर दिनांक दोन मे गुरुवार. एकूण कांदा आवक अकरा हजार सेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे शंभर, सर्वसाधारण दर भेटला आहे बाराशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एकवीसशे. असे होते ते सोलापूर येथील कांदा मार्केट. बाजार समिती पुणे दिनांक दोन मे गुरुवार. एकूण कांदा आवक आठ हजार आठशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे अकराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सोळाशे रुपये क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.